काल DM check करत असताना एका न्यू मॉमनी मला विचारलं होतं की ब्रेस्टफिडिंगच्या दरम्यान आई जर ब्रा घालत असेल तर आईचं दूध हे कमी होतं का? कारण त्यांना त्यांच्या आईने सांगितलं होतं की जर स्तनपान करणारी आई ब्रा घालत असेल तर आईचं दूध हे मागे जातं. असाच एक प्रश्न याआधी मला एका ताईने विचारला होता की ब्रामुळे आईचे निप्पल हे वाकडे होतात का, बाळाला व्यवस्थित दूध पिता येत नाही का किंवा बाळाला ते पुरत नाही का, आईचं दूध कमी होतं का? तर मला वाटलं की या टॉपिकवरती एक व्हिडिओ झालाच पाहिजे, जेणेकरून हा जो अवेअरनेस आहे हा सगळ्या ब्रेस्टफिडिंग मॉममध्ये आला पाहिजे. लक्षात घ्या, मी तर हे म्हणेन की ब्रेस्टफिडिंगच्या दरम्यान जर तुम्ही ब्रा वापरत नसाल तर ती तुमची सगळ्यात मोठी चूक होईल. मी असं का म्हणते आहे, कारण ब्रेस्टफिडिंगच्या दरम्यान आईच्या ब्रेस्टची साईज ही थोडीशी वाढलेली असते. शिवाय या दरम्यान जे काही दूध तयार होतं किंवा बाळाला तुम्ही फिडिंग करत असता तर त्यावेळी ब्रेस्टमध्ये एक प्रकारचा हेवीनेस जाणवतो आणि ब्रेस्टना या दरम्यान एक प्रॉपर असं सपोर्ट मिळणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये तुमच्या एक प्रॉपर साईजची ब्रा वापरली नाही तर पुढे जाऊन जेव्हा तुम्ही बाळाचं स्तनपान बंद कराल तर त्यानंतर तुमच्या ब्रेस्टमध्ये तुम्हाला सैलसरपणा जाणवू शकतो किंवा ब्रेस्टची साईज आहे ही कमी जास्त होऊ शकते. शिवाय ब्रेस्टचे इतर जे काही आजार आहेत हे सुद्धा तुम्हाला होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये तुम्हाला एक प्रॉपर साईजची, सैलसर नाही किंवा खूप घट्टही नाही, तुमची जी साईज आहे त्या प्रॉपर साईजची कॉटनची ब्रिदेबल वायर नसणारी नर्सिंग ब्रा वापरणं हे खूप जास्त गरजेचं आहे. याचा दुसरा फायदा हा होतो की नॉर्मली आपण पाहतो की पहिल्या काही दिवसामध्ये जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंग करत असता किंवा आधेमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आईचं दूध हे लीक होतं आणि जेव्हा तुम्ही बाहेर असता किंवा नॉर्मली असंही आपल्याला ते खूप जास्त अनकम्फर्टेबल होतं, कपडे भिजतात किंवा ओले होतात आणि शिवाय एक हायजीन सुद्धा मेंटेन राहत नाही. ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये किंवा बाळ जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आईचं एक प्रॉपर हायजीन मेंटेन राहणं हे खूप गरजेचं असतं, ज्या कारणामुळे आईलाही त्रास होत नाही, बाळाला सुद्धा इन्फेक्शन होत नाही. पण हे जे काही लीक झालेलं दूध आहे हे कपड्यावरती पडतं, कपडे ओले होतात, नेहमी नेहमी आपण ते बदलू शकत नाही किंवा तेवढे बदलले जातही नाहीत, त्याचा कुबट असा एक वास सुद्धा यायला लागतो. हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही जर एक प्रॉपर ब्रा वापरत असाल आणि ब्रामध्ये तुम्ही या पद्धतीचे हे जे काही पॅड्स मिळतात, आता हे जे पॅड आहे हे डिस्पोजेबल पॅड आहे, तर तुम्ही अशा पद्धतीचे जे काही नर्सिंग पॅड आहे तेही वापरू शकता किंवा तुम्ही वॉशेबल पॅड सुद्धा वापरू शकता, ज्यामुळे जे काही लीक झालेलं मिल्क आहे हे त्यामध्ये ॲब्सॉर्ब होईल, तुमचे कपडे ओले होणार नाहीत, तुम्हाला बाहेर किंवा इतर वेळी सुद्धा अनकम्फर्टेबल वाटणार नाही, आईला ड्राय आणि क्लीन राहायला मदत होते, ज्यामुळे आई आणि बाळ दोघांचं सुद्धा आरोग्य हे उत्तम राहतं. आता हे जे काही एक नर्सिंग पॅड आहे याला दोन्ही बाजूला स्टिक असतात की जे तुम्ही तुमच्या ब्राच्या आतल्या बाजूला स्टिक करू शकता आणि जे काही लीक होणारं दूध आहे हे त्यामध्ये प्रॉपर असं ॲब्सॉर्ब होतं, कपडे ओलेही होत नाही, घाण वासही येत नाही किंवा तुम्हाला सुद्धा ड्राय राहायला मदत होते. आणि यासाठी सुद्धा तुम्हाला ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये एक प्रॉपर अशी ब्रा वापरणं गरजेचं आहे. तर आधीच्या काळी कुठे बायका ब्रा वापरत होत्या, जरी त्या काळी त्या ब्रा वापरत नसतील तरी सुद्धा एक प्रॉपर असा ब्लाऊज असायचा, ज्या कारणामुळे ब्रेस्टला एक प्रॉपर सपोर्ट सुद्धा मिळायचा. आताच्या मुली ड्रेसेस घालतात, त्यामुळे ब्रा वापरणं हे अगदी मस्ट आहे.